मित्रांनो, नुकत्याच झालेल्या पोलीस भरती परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. गावामध्ये महिला किती आहेत? चाळीस टक्के. ते चाळीस टक्के महिलांची संख्या किती दिली आहे? सहा हजार. आणि विचारलं काय आहे? गावाची लोकसंख्या किती? मग गावाची लोकसंख्या किती असणार? शंभर टक्के. तर क्रॉस कसा तयार होईल? चाळीस टक्के बरोबर सहा हजार, तर शंभर टक्के बरोबर किती? कोणाकोणाचा गुणाकार होईल? शंभर गुणिले सहा हजार आणि भागीला काय होईल? एक्स बाजूची संख्या चाळीस. शंभर गुणिला सहा हजार भागीला चाळीस केलं तर काय मिळणार? पंधरा हजार. त्या गावाची लोकसंख्या पंधरा हजार असणार. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होतं. मित्रांनो, प्रश्न जरी मोठा दिसत असला तरी देखील तो सहज सोडवायचा होता. दोन स्कूटर एकामागे एक चालतायत, त्या दोघांमध्ये दहा किलोमीटरचं अंतर आहे. परंतु काय सांगितलंय? दुसऱ्या गाडीचा वेग हा पहिल्या गाडीपेक्षा वीस किलोमीटरने जास्त दिसतोय. म्हणजे याचा अर्थ काय? दुसरी गाडी ही एका तासामध्ये वीस किलोमीटर अंतर कव्हर करू शकते. मग मला सांगा, त्या दोघांमध्ये किती अंतर आहे? फक्त दहा किलोमीटरचा. जर एका तासामध्ये वीस किलोमीटर अंतर कव्हर होत असेल तर दहा किलोमीटरला किती वेळ लागणार? फक्त अर्धा तास. म्हणून पर्याय क्रमांक एक तीस मिनिटं आपलं उत्तर होतं. मित्रांनो, उदाहरणामध्ये आपल्याला वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे. त्रिज्या जर एकवीस सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचा व्यास किती असणार? तर त्रिज्येच्या दुप्पट बेचाळीस सेंटीमीटरचा व्यास असणार. आता त्या वर्तुळाचा परिघ किती असणार? तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे, वर्तुळाचा परिघ आणि व्यास यांचं गुणोत्तर हे बावीस सप्तमांश असतं. पायची किंमत जी बावीस सप्तमांश आपण घेतो ते काय? पाय म्हणजे परिघ आणि व्यासाचं गुणोत्तर. जर वर्तुळाचा व्यास सात असेल तर वर्तुळाचा परिघ हा बावीस असणार. मग मला सांगा, उदाहरणात काय आहे? वर्तुळाचा व्यास बेचाळीस आहे. मग साताची किती पट बेचाळीस आहे? तर सात सकम बेचाळीस, तर बावीसचा किती होणार? वर्तुळाचा परिघ हा एकशे बत्तीस सेंटीमीटरचा असणार. मग वर्तुळाचा परिघ एवढा काय सांगितलं आहे? समभुज त्रिकोणाची परिमिती सांगितले. समभुज त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान असतात, तिन्ही बाजूंची बेरीज एकशे बत्तीस आहे. मग एकशे बत्तीसला तीनने भागलं तर काय होणार? चौवेचाळीस सेंटीमीटरची एक बाजू असणार. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार. मित्रांनो, प्रश्न समजून घ्या. आपण सफरचंद विकत घेताना कसे घेतोय? दहा रुपये किलोप्रमाणे. आणि विकत कसे आहोत? पंधरा रुपये किलोप्रमाणे. म्हणजे याचा अर्थ काय? आपण दहा रुपये गुंतवतोय आणि पाच रुपये नफा मिळवतोय. मग दहा मागे पाच रुपये, तर मला सांगा शंभरामागे किती असणार? पन्नास रुपये. मग यालाच आपण शेकडा नफा म्हणू शकतोय. आता या उदाहरणामध्ये तुम्ही ते सफरचंद किती विकले? ते दोनशे किलो विकले, पन्नास किलो विकले की दोन क्विंटल विकले, तरीही तुमचा व्यवहारातला जो शेकडा नफा आहे तो पन्नास टक्केच असणार. तुम्ही कितीही खरेदी किंमत विक्री किंमत काढत बसा, शेवटी शेकडा नफा हा पन्नास टक्के येणार. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर. मित्रांनो, प्रश्न मजेदार आहे. तीन भावाच्या आजच्या वयाचं प्रमाण किती आहे? एकास दोनास तीन आणि पाच वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज पंच्याहत्तर आहे असं दिलेलं आहे. मग मला सांगा, पाच वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज जर पंच्याहत्तर असेल तर आज बेरीज किती असणार आहे? तर आज प्रत्येकाचं पाच पाचने वय कमी झालेलं असणार. वय कोणाचं कितीही असो पण प्रत्येकाचं पाचने कमी म्हणजे बेरीज ही पाच त्रिक पंधराने कमी होईल. म्हणून पंच्याहत्तरमधून पंधरा गेले तर राहिले किती? साठ. साठ ही त्यांच्या आजच्या वयाची बेरीज असणार. मग या साठला या प्रमाणाच्या बेरजेने भाग दिला, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, सहाने भागलं सहा दहा साठ, दहा ही एका भागाची किंमत आली. आणि लहान भावाचं वय विचारलंय म्हणून लहान भावाचं प्रमाण एक भागाचं आहे, म्हणून दहा एक दहा हेच त्या लहान भावाचं वय असणार. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल. मित्रांनो, उदाहरणार्थ आपल्याला दोन एक्सचा वर्ग अधिक पाचशे बरोबर नऊशे दिलेला आहेत. मग या कंसाचा वर्ग करायचा असेल तर दोनाचा वर्ग चार, एक्सचा वर्ग एक्स वर्ग, चार एक्स वर्ग अधिक जो पाचशे होता तो इकडे वजा पाचशे केलं, नऊशेतनं पाचशे वजा केलेत, राहिले किती? चारशे. आता हा चार गुणीला होता तो भागीला केला, चारशेला चारने भागलं तर शंभर उरले. शंभर काय आहे? एक्सचा वर्ग आहे. कोणाचा वर्ग शंभर असतो? तर दहाचा वर्ग शंभर असतो, म्हणून एक्स बरोबर दहा. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न विचारला जातो. आपल्याला सर्व टक्क्यांमध्ये दिलेला आहे आणि विचारलं सुद्धा किती टक्क्यांची वाढ किंवा घट होईल असंच विचारलंय. मग या प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी एक लक्षात ठेवायचं, वस्तूची मूळ किंमत शंभर रुपये मानायची, शंभर रुपये किमतीवर. आता काय सांगितलंय, पहिले तीस टक्क्यांची घट झाली, तीस टक्के म्हणजे शंभर रुपयावर तीस रुपये घट झाले. मग शंभर रुपयामागे तीस रुपये कमी झाले म्हणजे वस्तूची किंमत राहील आता सत्तर रुपये. आता या नवीन किमतीवर दहा टक्क्यांची वाढ झाली, दहा टक्के कोणाचे? सत्तरचे, सत्तरचे दहा टक्के म्हणजे सात रुपयांची वाढ झाली. मग मला सांगा नवीन किंमत किती राहील? सत्तर अधिक सात सत्याहत्तर रुपये. सत्याहत्तर रुपये नवीन किंमत आली. मग काय दिसतंय, शंभर रुपये मूळ किंमत होती ती आता सत्याहत्तर रुपये राहिली, म्हणजे तेवीस रुपयांची घट आपल्याला अजूनही दिसते. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार.